जाणून घेऊया भारताबाबत काही intresting facts. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे पगाराच्या केवळ पन्नास टक्के रक्कम घेत होते. पदभार स्वीकारताना त्यांनी केवळ त्यापेक्षा जास्त देण्याची गरज नसल्याचे सांगून वेतनाच्या केवळ पन्नास टक्के रक्कम घेतली. लंडनमध्ये मुंबई किंवा दिल्लीपेक्षाही जास्त भारतीय रेस्टॉरंट्स आहेत. भारताच्या पश्चिम बंगालमध्ये गायींकडे छायाचित्र असणारे ओळखपत्र असणे आवश्यकच आहे. इंडिया शब्दाचा कोणताही फुल फॉर्म अस्तित्वात नाही, पण काही मनोरंजक आणि रोचक तथ्य असे आहे की या शब्दाचा फुल फॉर्म I म्हणजे इंडिपेंडेंट, एन म्हणजे नेशन, डी म्हणजे डेव्हलप्ड, I म्हणजे इन, ए म्हणजे ऑगस्ट, म्हणजेच independent nation developed in August असा लावला जातो. भारताच्या शकुंतला देवी दोन तेरा अक्षरी संख्यांचे गणित तब्बल अठ्ठावीस सेकंदात करायच्या, म्हणूनच त्यांना मानवी कॅल्क्युलेटर म्हणून ओळखले जाते. भारताकडून जगातील नव्वद देश सॉफ्टवेअर विकत घेतात. उत्तर प्रदेशमधील जौनपूर जिल्ह्यातील एक छोटंसं गाव माधोपट्टीने सगळ्यात जास्त देशाला I A S अधिकारी देऊन इतिहास रचला आहे. जवळजवळ पंच्याहत्तर घरांच्या ह्या गावातून भारतासाठी सत्तेचाळीस अधिकारी दिले आहेत. भारत ह्या देशाने जगाला कबड्डी हा खेळ दिला आणि भारतीय कबड्डी संघाने सगळेच कबड्डी विश्वकप जिंकले आहेत. असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.